नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
अमेरिकेच्या अंतराळ संशोधन संस्थेला मंगळावर पाणी असल्याचे महत्त्वाचे पुरावे आढळले आहेत. मंगळाच्या पृष्ठभागाच्या पासष्ट फूट खालील मातीच्या कणांमध्ये आर्द्रता आढळली आहे. त्यामुळे तिथे कधीकाळी जीवसृष्टी असल्याची शक्यता नासाने व्यक्त केली आहे. नासाचा पर्सव्हरन्स रोवर दोन हजार एकवीसमध्ये मंगळाचा सर्वाधिक धोकादायक पृष्ठभाग असलेल्या जाजिज्रो क्रेटरवर उतरला होता. तेथील खडकांचे तसेच मातीचे नमुने घेण्यात आले. त्यानुसार पृष्ठभागाच्या पासष्ट फूट खोल मातीच्या कणांमध्ये आर्द्रता आढळून आली. क्रेटरच्या ठिकाणी पूर्वी एक मोठा तलाव होता. त्यामुळे तिथे कधीकाळी जीवसृष्टी असल्यास त्याचे पुरावे जीवाश्मांच्या स्वरूपात सापडतील अशी शक्यता शास्त्रज्ञांनी मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे व्यक्त केली आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.